पैठणच्या नाथषष्ठीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी सुरू केली आहे. संत एकनाथ महाराजांच्या नाथषष्ठी सोहळ्याला 20 मार्चपासून सुरुवात होती आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून यात्रेच्या अनुषंगाने तयारी सुरू करण्यात आलेली आहे. गोदावरी वाळवंटामध्ये साफसफाई करण्यात येत असून वारकऱ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. या षष्ठीसाठी पैठणमध्ये राज्यभरातून लाखो भाविक दाखल होत आहेत. पैठणची नाथषष्ठी यात्रा जवळपास 15 दिवस चालू असते. या यात्रेसाठी महाराष्ट्रभरातून वारकरी पैठणमध्ये दाखल होत आहेत. यासाठी प्रशासनाकडून काळजी देखील घेतली जाते.
षष्टीनिमित्त इथं चांगली स्वच्छता झालेली आहे, साफसफाई चांगली झालेली, भाविक भक्तांना बसायला व्यवस्थित सावलीचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाण्याचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व भाविक भक्त दर्शनाला येते. आम्ही जालना जिल्ह्याहून दर्शनाला आलो, चांगलं वाटू राहिलं, परिसर एकदम स्वच्छ झाला आणि पहिल्यापेक्षा आता व्यवस्थित वाटू राहिलं, पाण्याची व्यवस्था चांगली आहे.
तर नाथषष्ठी सोहळ्याची जय्यत तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. पैठणमध्ये ही जय्यत तयारी केली जाते. प्रशासनाने या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी केली आहे. 20 मार्चपासून नाथषष्ठी सोहळ्याला सुरुवात होणार आहे आणि त्याच निमित्ताने साफसफाईचं काम हे देखील सुरू आहे. मोठ्या संख्येने वारकरी या नाथषष्ठी सोहळ्यासाठी पैठणमध्ये येत असतात. यायला देखील सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे जय्यत तयारी या नाथषष्ठी सोहळ्याची प्रशासनाकडून करण्यात येते.